नमस्कार मंडळी, तर शुभ संध्याकाळ. माझ्यासोबत संस्कारामागे. तर मंडळी ना, कालच्या दिवशी आम्ही पिंजरे टाकलेले होतो खाडीत. एकच आहे, कारण 2-3 होते ते आम्ही काढले, त्याचा काय व्हिडिओ वगैरे काढायला जमणार नाही. तर एक पिंजरा राहिला आहे आपला, तो खाडीत टाकलेला. तो आपल्याला परवा दिवशी आम्ही सर्व पोरं खेकडे पकडायला लांब गेलो होतो खाडीत, तिकडे भेटला होता आम्हाला. तो आम्ही शिवला वगैरे आणि टाकून ठेवला आहे. तर बघूया किती खेकडे भेटतात. खेकडं भेटलं तर नक्की दाखवतो, नक्की व्हिडिओ अपलोड करीन. तर चला बघूया आपल्या पिंजऱ्यात किती खेकडे भेटतात ते. म्हणजे आपल्या त्या जागेवर आम्ही इलेलो हो, बघूया त्या आपल्या पिंजरो दिसता हा पिंजरो फक्त दाखवते तुमका. चला, हो बघ पिंजरो हा इथे उचलून बघ संस्कार.
हा कुठली 100% कुठली 100% दोन.
दोन खेकडे मंडळी होत, वर चल घेऊन. दोन खेकडे भेटलेत, दाखवते तुम्ही. पाण्यात ठेवचं ना असं, मग कुर्लो वगैरे असलो ना तर जातात तो. हो बघा, खतरनाक दोन खेकडे भेटलेत आपल्याला. हे बघा, खतरनाक साईज. तर मंडळी व्हिडिओ तर आम्ही नक्कीच अपलोड करू, तर खेकडे काढताना तुमका दाखवते. हे बघा, पाठी सनसेट होता, एक नंबर संध्याकाळचा व्ह्यू. तर दाखवते तुमका किती खेकडे भेटलेले ते, कसे दाखवतो, नरनी माद्या. तर मंडळी हे बघा, आपले जवळ ना कुर्ले बाहेर काढू का इथना जागा आपल्या पिंजऱ्याक. पिंजरा सक्सेसफुल झालो आपण, एवढं शिवलेलं वगैरे किती लांबसून हाणलेलं आम्ही. हा बघा, दाखव जवळ करायचं, झूम वगैरे करूच ना, जवळ यायचा खेकडा बघू. हा बघा मंडळी, जवळ आण कॅमेरा बघ, कॅमेरा हात कसं ठेवतोस तू. हे बघा मंडळी, मादी आहे मादी, डेंगो फुटून घेऊया. स्टॉप. म्हणजे हो बघा दुसरं मोठं खेकडं, हो नरा. हा बघा कत्री आहे खेकडं. हा बघा जवळ, हा बघा खेकडं बघा कसं झोपता बघा. हा बघा पकडलो.
हो का? दाखव माझ्याकडे. हो बघा, खेकडा एक नंबर आहे. दाखव असा. कॅमेरावर हात का तुझा. बरोबर कर, कर बंद. की आपल्या या ट्रॅपमध्ये खेकडे एक नंबर भेटले दोन. मग बघा, आपलं गाडी तयार आहे. तर चाललेलं आम्ही आता घरी. हे बघा, सनसेट पॉईंट बघा, एक नंबर आहे. एक नंबर वातावरण. मागे आपल्या ह्या पिंजऱ्यात भेटली नाही कलच्या इथे, आपण तिथे टाकलेली होती आपली एक तिथे फेमस जागा, तिथे भेटले होते. आणि मी तिथे बिळात गेलो होतो. आपण मागे डबल खेकडा बघा काढला होता, तिथे काढली होती खेकडा. तर या दगडाच्या इथून जवळपास खेकडे असतात आपल्या बिळात, त्याच्यामुळे इथे आपल्या ह्या अशा पिंजऱ्यांमध्ये खेकडे नक्कीच भेटतात. आणि ही आपली जागा इथे फेमस आहे, त्याच्यामुळे एक नंबर काम होऊन जातं. तर मंडळी, खेकडे घेऊन चाललेले आम्ही घरी. तर छोटासा व्हिडिओ पण एक नंबर काम झाला आपल्या पिंजऱ्याने केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ येत घेऊन राहू. चला मग, बाय बाय.